मित्रांना सांगायचं की संभाजी महाराजांच्या बलिदान मासासाठी येत जावं. फरक बसला पाहिजे की त्यांनी हिंदू धर्म म्हणलं तरी गेली पाहिजे, त्यासाठी त्यांना पर्यंत आणि ती अमावस्या का गाठायची होती औरंग्याला, तर त्यांचं की यांनी गुढीपाडवा साजरा नाही केला पाहिजे. तर प्रत्येकाने गुढीपाडवा हा.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
तिथे एकदा सुकले ओघ, रवू लागले सददा.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परते. देवदास पावती फत्ते, यदार्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हल्लकल्लोळ करावा. मुलूख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी शस्त्रास तहान अमुच्या हरिशोणिताची शमनार प्राशुनी कुळीरणी म्लेच्छतांची. खडगात नित्य वसते तुळजा भवानी. हे दिव्य सत्य कथिले शिवभूपतींनी. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्तिरूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हर हर जय श्रीराम.
बलिदानाच्या या उपक्रमानिमित्त शिवप्रतिष्ठानचे सासवड विभागाचे सन्मान्य अमितदादा पवार या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. ते आपल्याला काही या ठिकाणी सूचना करतील आणि सर्वांना विनंती आहे की सर्वांनी बरोबर 7:15 वाजता या ठिकाणी यायचे. संध्याकाळी आपल्या सगळ्या मित्रांना सांगा शाळेतल्या की 7:15 वाजता सकाळी त्यांनी इथं यायचंय आणि आज संध्याकाळी 9 वाजता आपल्या मंदिरासमोर छावा चित्रपट दाखवण्यात येणार आहे. हे पण सगळ्यांनी शाळेत सांगा आणि घरी आपल्या आईला, आपल्या भावाला, आपल्या वडिलांना सगळ्यांना सांगून आज संध्याकाळी सगळ्यांनी 9 वाजता, 8:45 वाजता बरोबर होळीवरती या.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की.
आज आपण आपले भूमिपुत्र असलेले धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मासासाठी जमलो होतो. आज माझ्या मते आपलं कितवं पुष्प आहे?
12.
आज 12वं पुष्प. तसं कालपासून म्हणजे तिथीनुसार प्रतिपदेपासून म्हणजे कालपासून संभाजी महाराजांच्या बलिदान मासाला सुरुवात झाली. तर औरंग्यानी, थोडक्यात मी सांगतो कारण की मुलांना शाळेत पण जायचंय. तर जेव्हा औरंग्यानी पकडलं तर तो दिवस होता प्रतिपदा. तर त्याला मारायचं असतं तर त्यांनी लगेच मारलं असतं 1-2 दिवसात किंवा 3-4 दिवसात. नेताजी पालकर जेव्हा त्यांना धर्म बदलायला लावला होता तर योगेश दादा फक्त 3च दिवस त्यांच्यावर अत्याचार केले. तिसऱ्या दिवशी नेताजी पालकरांनी धर्म बदलला, सुनता केली, एक नाव बदललं, मोजून फक्त 3 दिवसात. संभाजी महाराजांवर 40 दिवस अत्याचार करत होते. ही अमावस्या ते ती अमावस्या गुढीपाडव्याच्या आदल्या दिवसापर्यंत संभाजी महाराजांना अत्याचार करत त्यांना मारलेले आहे. का तर त्यांचं साजरा केलाच पाहिजे, कारण की औरंग्याचं स्वप्न होतं गुढीपाडवा साजरा नाही केला पाहिजे. तर संभाजी महाराजांचं बलिदान मास पाळताना आता आम्ही धारकरी सासवडमध्ये 10 एक वर्ष पाळतोय. गुरुजींनी सांगितलं होतं की जसं आपल्या एखाद्या कुटुंबातील व्यक्ती गेल्यावर आपली आवडती एखादी वस्तू आपण सोडतो, काही जण चहा सोडतात, नॉनव्हेज सोडतात, व्यसन सोडतात. ज्यांना व्यसन आहे तंबाखूचं काय असाना, त्यांनी संभाजी महाराजांसाठी 40 दिवस त्याग करावा की संभाजी महाराज ते व्यसन समोर आल्यावर आम्हाला तुमच्या बलिदानाची आठवण होईल. आता मी गोड सोडलेलं आहे, तर चहा म्हणा कोणची गोष्ट समोर आली चहा, तर चहा प्यायची मीटिंग असेल हे असेल तर चहा समोर सतत येतो, परंतु जेव्हा समोर चहा येतो तेव्हा संभाजी महाराज आठवतात. त्यासाठी आपली एखादी आवडती गोष्ट आपण त्याग करून संभाजी महाराजांना बलिदान मास पाळावा. तसंच आपण 40 दिवस बलिदान मास पाळल्यानंतर मुखपद यात्रा काढतो. मुखपद यात्रा म्हणजे काय, तर त्या काळी गावातील एखादी बेवडा व्यक्ती किंवा नालायक व्यक्ती मेला ना तरी त्याला अंत्ययात्रा चांगली भेटते. श्रीमंतातील श्रीमंताला पण सेम ड्रेस असतो आणि त्या नालायक व्यक्तीला पण सेमच ड्रेस असतो अंत्ययात्रेला. तर सगळ्यांच्या नशिबी अंत्ययात्रा आहे, पण हे आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांना ती अंत्ययात्रा भेटली नाही. का तर ह्या औरंग्यानी सगळ्यांना सांगितलं होतं ह्यांची अंत्ययात्रा काढली तर तुमचं पण हाल असंच करेल, म्हणून आपला पण समाज तिथं गेला नाही.
ती अंत्ययात्रा भेटली नाही तर संभाजी महाराजांचे तुकडे तुकडे केले तेव्हा शिवले पाटील, वेचले पाटील यांनी काय वेचले, ज्यांनी शिवले त्यांचं शिवले नाव पडलं. त्यातले काही विभाग आपल्या सासवड म्हणा किंवा पुरंदर तालुक्यात पण येऊन राहिलेले आहेत. तर त्यांनी शिवले आणि भडाग्नी म्हणजे एखादा काट कुठे गोळा करायचं आणि त्याच्यावर त्यांनी भडाग्नी दिलेला आहे. तर संभाजी महाराजांना जी अंत्ययात्रा भेटली नव्हती ती काढण्यासाठी आपण पुन्हा हे करूया. आणि ज्यावर अंत्ययात्रा म्हणजे मुखपद यात्रा असती, एक मशाल असती, तिथून आपण करेच्या काठावर येतो आणि ती होम मध्ये आपण हे करतो आणि जे काही श्लोक येतो ते आपण म्हणतो. तर माझ्या मते रोज श्लोक येतो ना, तर उद्यापासून जमले तर सर्वांना द्या. हे पॉम्पलेट आणले, पॉम्पलेटवर सगळे श्लोक आहेत, त्यांना पॉम्पलेट वाटा, पॉम्पलेटवर सगळे श्लोक घ्यायला या. वाटलंच तर उद्याच्याला एक सासवडचा एक मुलगा पाठवतो, ते संपूर्ण कशा पद्धतीने श्लोक घ्यायचं, कोणत्या तालात घ्यायचं ते सगळे सांगतील. तर प्रत्येकाने बलिदान मास पाळूया आणि जी काही ही आज संख्या आहे ह्याच्यापेक्षा दुप्पट उद्यापासून आली पाहिजे. अजून 30 दिवस बलिदान मास आहे. संभाजी महाराजांनी बलिदान मास बलिदान कशासाठी दिलंय तर आपल्या घरात गणपती उत्सव होतोय, नवरात्र होते, किंवा मी आता रोज दादांच्या स्टेटसला बघतो की आपण चतुर्मुखचं एवढ्या चांगल्या पद्धतीने मंदिर सजवतो. हे फक्त फक्त संभाजी महाराजांच्या बलिदानमुळे. संभाजी महाराजांनी बलिदान दिलं असतं तर ह्या मंदिरांवर कळस पण दिसले नसते आणि हे पण दिलं, काय म्हणतात, आपल्या दारात तुळस पण दिसली नसती. त्याच्यामुळे प्रत्येक आपल्या किती फक्त 10 मिनिटाचा कार्यक्रम असतो, 10 ते 15 मिनिटाचा, पण ह्याच्यातून काय होणार आहे, संभाजी महाराजांना कळणार आहे. संभाजी महाराज तुम्ही 350-300 वर्षापूर्वी जे बलिदान दिलं ते आम्ही अजून विसरलेलं नाही. ह्याच्यातून संभाजी महाराजांकतच आपल्याला देव देश धर्म कार्यासाठी ताकद भेटणार आहे. तर प्रत्येकाने बलिदान मास पाळा आणि रोज येत जावा. जे आज आले नाहीत आपले मित्र त्यांना पण बोलवा. बाकीच्या सूचना दादा देतील. धन्यवाद.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. उद्यापासून सगळ्यांनी 7:15 वाजता.